शेतकरी सदस्यांची वार्षिक सर्वसाधारण सभेकरिता दौऱ्यांचं आयोजन. ग्रामीण आदिवासी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे शेतकरी सदस्यांचे उतनूर येथील रयतू प्रजा मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनी यांची वार्षिक सर्वसाधारण सभेकरिता दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला रयतू प्रजा मित्र यांनी उभारलेल्या दाल मिलची पाहणी करण्यात आली. तसेच रयतू प्रजा मित्राचे वार्षिक लेखाजोखा वाचन करण्यात आले. ग्रामीण आदिवासी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष माणिकराव मेश्राम, सचिव प्रल्हादराव आत्राम, बंडूभाऊ तोडसाम आणि इतर सदस्य कार्यक्रमात उपस्थित होते. या कार्यक्रमाला सीसीडीचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर श्री त्रिलोकचंद शास्त्री सर उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना त्यांचे उत्पन्न वाढवण्याकरिता तसेच उत्पन्न खर्च कमी कसे करावे याकरिता मोलाचे मार्गदर्शन केले. शेतकरी संघटना मजबूत केल्यास गावातील व्यापारी व सावकारापासून शेतकऱ्यांची सुटका होण्यास मदत होईल. याकरिता आपले बचत करणे आवश्यक आहे, ज्यामुळे शेतकरी संघटना आपल्या सदस्यांना आर्थिक मदत करेल. अभ्यास दौऱ्यादरम्यान केसलापूर येथील नाग मंदिरामध्ये सर्व ग्रामीण आदिवासी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या सदस्यांनी दर्शन घेऊन ग्रामीण आदिवासी फार्मर कंपनीच्या पुढील वाटचालीकरिता नागदेवतांच्या आशीर्वाद घेण्यात आलाय व अभ्यास दौऱ्याची सांगता करण्यात आली.